नमस्कार, मी श्यामली शेलार, Swarajya che Shiledar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. जगात सर्वात कठीण मानली जाणारी UPSC परीक्षा आणि त्याच्या अनुषंगाने एकच नाव सध्या सगळ्यांच्या मुखी झळकत आहे, ते म्हणजे बिरदेव डोणे. आणि आजच्या आपल्या ह्या एपिसोडमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत आणि त्यासाठी आपल्याला सावंत सर आपले मार्गदर्शन करणार आहेत. सर, बिरदेव डोणे नाव ऐकूनच असाल तुम्ही. बिरदेव डोणे हे UPSC परीक्षेमध्ये अव्वल ठरलेले आहे. एक साध्या कुटुंबातला मुलगा थोर पुरुषांविषयी काय मत व्यक्त करतो ह्याविषयी आम्हाला नक्कीच जाणून घ्यायला आवडेल.
नमस्कार स्वराज्य मंडळी, Swarajya che Shiledar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत करतो. खरं तर तुम्ही जो प्रश्न विचारला आहे तो काळजाला हात घातला. महापुरुष म्हटलं की तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना, आणि मी माझ्या राजाचा खूप मोठा भक्त आहे आणि आपण स्वराज्यात सगळे शिलेदार इथं एका नवीन विषयावर आज चर्चा करायला इथं तुम्हाला ऐकवायला मिळालेलं आहे. खरं तर तुम्ही यातनं काहीतरी घ्याल ही माझी अपेक्षा आहे. तुम्ही महापुरुषांबद्दल बिरदेव डोणे याचं मत विचारलं. खरं तर मी सगळ्या सोशल मीडियावर पाहतोय आणि थोडा अभ्यासही केला तर बिरदेव हा एका साध्या मेंढपाळाचा मुलगा आणि मेंढपाळाचा मुलगा आणि त्यांचं कौटुंबिक जीवन कसं असतं हे तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे आणि आपल्या अख्ख्या महाराष्ट्रालाही माहिती आहे. शिलेदारांनाही सांगायची आवश्यकता नाही आहे. खरं तर अशा कठीण आणि बिकट परिस्थितीमध्ये जगातली अवघड परीक्षा एक मुलगा पास होतो आणि 591 रँक म्हणून IPS होतो, तर त्याच्या पाठीमागे नक्कीच त्या मुलाच्या डोक्यामध्ये महापुरुषांचा विचार हा असणारच, यात काही शंकाच नाही. तर मग पहिला विचार बिरदेव या मुलाच्या डोक्यात होता तो आपल्या स्वराज्याचे सर्वेसर्वा, आपल्या सह्याद्रीचं काळीज, तुमचा माझा जीव म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराज. तर छत्रपती शिवाजी महाराजांचा बिरदेव या मुलानं कोणता गुण उचलला असेल तर मला आवडेल तुम्हाला सांगायला मॅडम की दूरदृष्टिकोन हा गुण त्यानं उचलला. आणि दूरदृष्टिकोन इतकं जबरदस्त त्यांना सांगितलं की छोट्या वाक्यात त्यांना सांगितलं. बिरदेव म्हणाला की कुठल्याही संकटातून कसं पटकन बाहेर पडायचं यासाठी जी दूरदृष्टी लागते ना ती महाराजांच्याकडे होती आणि हा गुण त्यानं घेतला होता. सोबतच तो म्हणाला छत्रपती शाहू महाराजांचं देखील मी विसरलेलो नाही. तर काय छत्रपती शाहू महाराजांच्या मते आला अंगावर घे शिंगावर असं त्याचं बिरदेवचं एक मत होतं की बाबा बहुजन समाजातील लोकांना की म्हणजे आपण धैर्यानं पुढं कसं जायचं, संकटांना तोंड कसं द्यायचं आणि त्यातून आपण मार्ग कसा काढायचा, यशाचा मार्ग, हे त्यांना दाखवून दिलं. शाहू, फुले, आंबेडकर यांचाही पगडा त्या बिरदेवच्या नक्कीच करिअरवर होता आणि म्हणूनच तो आज जगातली सगळ्यात अवघड परीक्षा पास झाला.
खूप सुंदर सर.
दुसरा प्रश्न असा विचारेन सर, आता ह्या जगामध्ये तुम्ही बघत आहात की शिक्षणामध्ये किती कॉम्पिटिशन आलेली आहे. प्रत्येक पालक लाखो रुपये खर्च करायला तयार आहे आपल्या मुलासाठी, आपल्या पाल्यासाठी, आणि जेणेकरून माझा मुलगा अव्वल ठरला पाहिजे, माझी मुलगी अव्वल ठरली पाहिजे, त्यासाठी ते काही किंमत मोजायला तयार. अशा परिस्थितीमध्ये बिरदेवसारखा एक मुलगा शेतकरी धनगर कुटुंबातून येतो आणि UPSC परीक्षा क्रॅक करतो, बाजी मारून जातो. तर तुमचं काय म्हणणं आहे की काय त्याच्या पालकांनी त्याच्यासाठी मेहनत घेतली असेल?
नक्कीच. खरं तर मॅडम, हा खूप सुंदर प्रश्न आहे आणि मी माझ्या शिलेदारांना सांगतो, तुम्ही कमेंटमध्ये पाठवा मला की तुम्ही काहीतरी कष्ट घेतलंच असेल ना, आणि आपण नक्कीच अशा सिरीज पुढे कंटिन्यू करणार आहोत. तुम्ही घेतलेले कष्ट कमेंटमध्ये थोडक्यात सांगा आणि कमेंट करा. तर मॅडम, तुम्ही खूप चांगला प्रश्न आणि खूप छान विचारला, तर त्याबद्दल मी तुम्हाला फक्त एवढं सांगेन की बिरदेवचे आई वडील हे साधे शेतकरी, मेंढीपाळ वगैरे शेती करून जगणारं कुटुंब. आता या कुटुंबात कोल्हापूर जिल्ह्यात कागल तालुक्यात येडगे नावाचं त्याचं गाव. आता या गावामध्ये ॲक्च्युअल विद्या मंदिर नावाच्या साध्या मराठी शाळेत त्याचं शिक्षण झालं. आता मला सांगा, मराठी शाळेत शिक्षण झालं म्हणजे खरं तर आज तो IPS झालाय म्हणून आपण म्हणतो की त्या माऊलीने जन्म दिला, खरंच धन्य ते आई वडील वगैरे वगैरे, बरोबर. तर आपल्या महाराष्ट्रात अशा खूप साऱ्या जिजाऊ आहेत ज्यांचं खरं तर मी कौतुक करेन. आपल्या समाजाला चांगली दिशा दाखवण्याचं काम आपल्या शिलेदारांनी केलं पाहिजे. फक्त चॅनल बघून चालणार नाही, तर या सगळ्या गोष्टींचा प्रचार, जनजागृती ही झालीच पाहिजे. महिलांवर होणारे अत्याचार असतील किंवा मूक बधीर अपंग मुलं असतील किंवा मुलांना शिक्षणात येणाऱ्या अडचणी असतील, शिलेदारांना तुम्ही कमेंट करून नक्की आम्हाला सांगत चला, आम्ही त्याच्यावर तोडगा काढू. तर असंच काहीसं कुटुंब बिरदेवचं. बिरदेवच्या आई वडिलांचं एक म्हणणं होतं की माझ्या मुलानं शासकीय नोकरीत जावं. तसंच बिरदेवचा एक मोठा भाऊ आहे, बिरदेवला एक बहीण आहे. तर त्या संदर्भात सांगायचं म्हणलं तर बिरदेवचा एक मोठा भाऊ आर्मीमध्ये बरं. तर ज्यांना ज्यांना आर्मी आवडते शिलेदारांनो कमेंटमध्ये टाका, आर्मी किती जणांना आवडते, नेव्ही किती जणांना आवडते, एअरफोर्स किती जणांना आवडते. त्याचा मोठा भाऊ तो आर्मीमध्ये सर्व्हिसला आहे आता. आणि सांगायचा हेतू काय आहे की त्याच्यामध्ये त्याच्या वडिलांचं एक मत होतं की माझ्या मुलांनाही शासकीय प्रशासकीय सेवेत जावं, अधिकारी व्हावं आणि समाजामध्ये आपलं नाव मोठं व्हावं. पण परिस्थिती आडवी येत होती आणि त्याच परिस्थितीमध्ये एक साध्या मराठी शाळेत विद्यामंदिर नावाच्या त्याच्या गावातल्या शाळेतच त्याचं शिक्षण केलं त्याच्या आईवडिलांनी. अर्थातच तुम्हालाही माहिती आहे शिक्षणाला पैसा खूप लागतो आणि आज हे पुन्हा एकदा बिरदेवनं सिद्ध करून दाखवलं बरं का शिलेदारांनो की इंग्लिश मिडियम आणि तुम्ही लाखो रुपये नर्सरीला, फर्स्टला, केजीला वगैरे जे देता तर त्याच्यातच यश आहे असं नाही. आणि हे सिद्ध झालं आज. आज बिरदेवनं ते सिद्ध करून दाखवलं की मराठी शाळेत शिकणारा मुलगा देखील IPS अधिकारी होऊ शकतो, जगात 591वी रँक मिळवू शकतो भारतामध्ये सॉरी. तर ह्याबाबत सांगायचं मत काय आहे की त्याचं पुढचं शिक्षण जे झालं 8वी 9वी 10वी हे जे शिक्षण झालं हे त्याच्याच गावामध्ये हायस्कूलमध्ये त्याचं शिक्षण झालं. आणि जय महाराष्ट्र असं त्याच्या हायस्कूलचं नाव होतं, त्या शिक्षकांनाही मी खरं तर धन्यवाद म्हणेन. आणि शिक्षक हा खूप मोठा पाया असतो, शिक्षक हा समाज घडवतो, हेही माझ्या शिलेदारांना मला इथं सांगायचं आहे आवर्जून. मग 11वी 12वीचं शिक्षण त्याचं तालुक्याच्या गावी झालं, तर त्या तालुक्याच्या गावी 11वी 12वी त्यानं सायन्स केलं. आता ह्या सगळ्यात महत्त्वाचा एक दुवा काय माहिती आहे तुम्हाला, की त्या आईवडिलांनी काय असं गरिबीतनं त्याला खायला प्यायला घातलं असतं? काहीच नाही. जे तुम्ही आम्ही खातो नॉर्मल, आपण गरीब शेतकरी कुटुंबातली मुलं आहोत. तर तुम्हाला सांगतो, 10वीला त्याला 96% मिळाले. एका मुलाखतीत बिरदेवने सांगितले, 10वीत त्याला 96% मिळाले. सोबत तुम्हाला सांगायला आवडेल मॅडम मला, 12वीला त्याला 89% सायन्सला मिळतात.
छान.
म्हणजे कुठल्याही पद्धतीचं ट्युशन्स वगैरे न घेता, खरंच खूप चांगली गोष्ट आहे आणि ही खूप मोठी गोष्ट आहे मॅडम. आणि त्याच्यानंतर आता आपल्या स्वराज्य कॉलेजमध्ये आपण मुलांची तयारी करून घेतो JEE, NEET, CET. तर मला त्या अनुषंगानं सांगायचं मॅडम, सोपं नाही बरं का. COEP कॉलेजमध्ये 99.8, 99.7, 99.8 असं पर्सेंटाईलचं मेरिट लागतं मॅडम. आणि हा मुलगा COEP मध्ये सिलेक्ट होतो इंजिनिअरिंगसाठी, तिथून तो बीटेक पदवी घेतो, इंजिनिअरिंगची पदवी घेतो. आणि त्याच्यानंतर त्याला कुठेतरी वाटतं की मला प्रशासकीय सेवेत जायचंय, माझी इच्छा, माझे स्वप्न मला पूर्ण करायचे आणि UPSC सारखी अवघड परीक्षा मला द्यायची. तेव्हा त्याचे वडील म्हटले की आपली परिस्थितीनुसार तू थोडं काम करत करत जरी अभ्यास केलास तरी चालू शकतं. पण अशा वेळेत त्याच्या भावानं त्याला साथ घातली आणि मदत केली. भाऊ म्हटला की चला मी आहे त्याच्या पाठीमागे, कारण तो तेव्हा आर्मीमध्ये सर्व्हिस करत होता. आणि मग या केसमध्ये त्याच्या भावानं त्याला पाठबळ दिलं आणि त्यानं अभ्यास केला. हा प्रवास आपण असाच पुढे चालू ठेवणार आहे, नो डाऊट.
खूप छान. म्हणजे अतिशय ऑपोजिट परिस्थितीमध्ये बिरदेवने इतकं छान शिक्षण पूर्ण केलेलं आहे. म्हणजे आई वडिलांना सर्वस्वी गुरु मानून, म्हणजे शिक्षकांचा तर मोठा हे असतो, त्याच्यामध्ये सपोर्ट असतो, पण आई वडील जेव्हा कमी शिकलेले असतात किंवा शिकलेले नसतात त्यावेळेला जेव्हा ते असा सपोर्ट करतात, खूप प्रशंसनीय गोष्ट आहे.
बरोबर.
सर, मी असं विचारेन तुम्हाला की जसं गुरु तर शिकवतातच, पण आपले सर्वात पहिले गुरु आपले आई वडील असतात. तर वडिलांनी किंवा आईने किंवा घरातल्या कुटुंबाने, भावाचं तर तुम्ही सांगितलेलं आहे, वडिलांनी असं काय कानमंत्र बिरदेवला दिला असेल की ज्याने बिरदेव प्रोत्साहित झाला आणि त्याने आपलं एक ध्येय डोळ्यासमोर ठेवून त्याने त्या पद्धतीने वाटचाल केली?
तर तसं म्हणायला गेलं तर कानमंत्र असं जे तुम्ही विचारलं तर मी जेवढं काही बिरदेव बद्दल ऐकलंय, बोललोय आणि पाहिले, तर त्याच्यात एवढंच बिरदेव असं म्हणाले की परिस्थितीशी दोन हात कसे करायचे, म्हणजे परिस्थिती बिकट असताना देखील संकटातून मार्ग कसा काढायचा, आणि ती परिस्थितीच त्याच्या वडिलांनी त्यांना दाखवली.
की बाबा, तू या परिस्थितीत जन्माला आलायस आणि तुला इथूनच तुझं आता आयुष्य घडवायचं आहे आणि मी जे काही माझ्या कष्टानं तुला देतोय त्यातनंच तुला यश संपादन करायचं. म्हणजे वडिलांचा हाच त्याचा एक कानमंत्र होता की आपली आई किती कष्ट करते ते बघ, मी किती कष्ट करतोय ते बघ, आणि या सगळ्या कष्टाच्या उपरोक्त तुला आपलं नाव, आई वडिलांचं नाव मोठं करायचंय, आपल्या गावाचं नाव मोठं करायचंय, भारत देशाचं नेतृत्व करायचंय. हाच कानमंत्र त्याच्या वडिलांनी त्याला दिला.
अतिशय सुंदर, अतिशय सुंदर असा कानमंत्र, कानमंत्र म्हणण्यापेक्षा गुरुमंत्र त्याच्या आईवडिलांनी त्याला दिलेला होता. सर, पुढील पुढील प्रश्नाकडे वळूया सर. बिरदेव सरांच्या तोंडून एक वाक्य ऐकलं मी, साधा माणूस. काय म्हणणं असेल त्यांचं असं म्हणण्यापाठी?
साधा माणूस असं ते म्हणतात बिरदेव सर. ॲक्च्युली खरं तर आहे ना, साधा माणूस म्हणण्यापाठीमागं असं काही वेगळं काही कोणती कॉन्सेप्ट नाही आहे त्यांची. पण <clears throat> झालं काय की बेळगाव जिल्ह्यातील अथणी इथं डोंगर माथ्यावर ते त्या नेहमीप्रमाणे शेळ्या चारायला आपला तो गेला होता आणि तो शेळ्या चारत बसला होता. आणि खरं तर सांगायचं काय शिलेदारांना, ऐका, अचानक फोन आला, UPSCचा रिझल्ट लागल्यानंतर इंटरव्ह्यूचा सुद्धा रिझल्ट लागलाय आणि अभिनंदन, तुम्ही IPS झालात, असा फोन आला. आणि त्या म्हणजे त्या आनंदाला पारावारच राहिला नाही. खरं सांगायचं झालं तर म्हणजे आपण इमॅजिन करू शकतो ना की अचानक जर कॉल आला मला तर किती आनंद, माझ्या कष्टाचा आज चीज झालं, सार्थक झालं. आणि मग अचानक ते मेंढ्या चारत असताना फोन आला की तू IPS झालाय, म्हणजे तुम्ही IPS झालात साहेब. आता हा आनंद म्हणजे खूप मोठा आहे हो मॅडम, त्याचं आपण नाही कल्पना करू शकत की हा किती मोठा आनंद असतो. तर शिलेदारांना तुम्हालाही असा अनुभव आला असेल तो कमेंट बॉक्समध्ये सांगा की जेव्हा आपल्याला म्हणजे या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला ना मॅडम, तर खरं सांगायचं झालं तर अक्षरशः पूर्ण महाराष्ट्रात ही बातमी वाऱ्यासारखी पसरली हो की 591वी रँक आली आणि एका मेंढपाळाचा मुलगा IPS झाला, शेळ्या चारणारा मुलगा IPS झाला वगैरे वगैरे. आणि न्यूज चॅनलवाल्यांना काय तुम्हाला माहितीच आहे, तर न्यूज चॅनलवाल्यांनी असा एक व्हिडिओ बनवला की बाबा UPSC परीक्षेत 591वी रँक, Birdev Done IPS आणि मेंढ्या चारत असताना अभ्यास करत करत तो मेंढी पालन करत असताना IPS झाला. तर असं काहीसं एक जास्त भडक दाखवलं गेलं ना. तर विशेष काय तर बिरदेव या मुलानं अक्षरशः व्हिडिओ म्हणजे स्वतः बाईट दिली त्यानं, माध्यमांना, प्रसार माध्यमांना सांगितले की असं काही नाहीये, खरं तर मी 2021मध्ये UPSC परीक्षा पास झालो होतो, त्याच्यानंतर मी 2 अटेम्प्ट UPSCचे दिले, ते फेल झालो आणि वयाच्या 27व्या वर्षी मी IPS होताना मी खूप कष्ट केलं होतं. मी त्यासाठी माझ्या भावाने मला सपोर्ट केला होता. मी दिल्ली इथं सुद्धा अभ्यासाला गेलो होतो. म्हणजे 2021 पासून आज 2025 पर्यंत त्यांना कष्ट घेतलं. त्या पिरियडमध्ये बिरदेवनं सरळ सरळ कबूल केलं की मी कुठेही मेंढी पाळली नाही किंवा बकरी पाळल्या नाही. माझ्या घरची परिस्थिती हालाकीची आहे, शेतकरी कुटुंबातली आहे. त्यांनी कष्ट घेतलं माझ्यासाठी आई वडिलांनी, हे सत्य आहे. परंतु मी दिल्लीनंतर परत पुणे येथे अभ्यासाला आलो आणि मी सातत्यानं अभ्यास करत होतो आणि म्हणून मी साधा माणूस आहे. मला कुठेही सोशल मीडियावर असं दाखवू नका की मी मेंढी पाळतो किंवा शेळ्या पाळतो आणि शेळ्या पाळत पाळत मी हा व्यवसाय करत करत अभ्यास केला, असं कुठेही नाहीये. त्याच्या वडिलांनी त्याला सांगितलं होतं चार पैसे कमवत कमवत कर, पण त्याच्या भावाने त्याला सपोर्ट केला आणि नंतर मग त्यानं 4-5 वर्ष खडतर कष्ट केले, अभ्यास केला, मेहनत केली आणि जिद्दीच्या जोरावर, मोठ्या महापुरुषांच्या आशीर्वादाच्या जोरावर आज त्याने हे मोठी यशाला गवसणी घातलेली आहे. आणि त्यामुळे तो म्हणला की साध्या माणसातच श्रीमंती असते, साधी राहणी उच्च विचारसरणी असं म्हणतो, म्हणून त्याला तो साधा माणूस म्हटलेला आहे.
खूप छान स्टेटमेंट दिलं होतं बिरदेवने.
हा.
हे जे घवघवीत यश बिरदेवने मिळवलेलं आहे, त्याच्या परिश्रमाने त्याला ते दिलेलं आहे. यशाची व्याख्या काय असेल बिरदेवच्या मते, तुमच्या मते?
ॲक्च्युली खरं तर माझ्या मताचा हा विषय येतच नाही, कारण त्यानं इतकं मोठं यश आज मिळवलेलं आहे बिरदेवनं खरं तर. आणि बिरदेवच्या यशाच्या पाठीमागं तर त्याची यशाची व्याख्या त्याच्या भाषेत कशी असेल, तर मी जे प्रसारमाध्यमांमधून ऐकलं तर मला खूप खरंच भारी वाटलं की ज्या व्यक्ती इंटेलेक्च्युअल असतात, ज्यांची IQ level strong असते ना, खरंच त्या व्यक्ती खूप छान बोलतात आणि त्यांचं आपल्या सगळ्या शिलेदारांनी खरं घेतलं पाहिजे. आणि महाराष्ट्राच्या शिलेदारांना हे कळलं पाहिजे की आपणही आपलं व्यक्तिमत्व असंच घडवलं पाहिजे. तो यशाची व्याख्या सांगताना काय सांगतो, तर तो म्हणतो यश म्हणजे मी IPS झालो हे यश नाही, मी UPSC ची परीक्षा पास झालो हे यश नाही. यश हे असं आहे की महाराष्ट्रातल्या सगळ्या तरुणांनी कोणत्याही क्षेत्रात जा, परंतु ज्या क्षेत्रात तुम्ही जाल तिथं सर्वोच्च पदावर काम करा. ही त्याची यशाची खरी व्याख्या त्यांना सांगितली. मला ती भावली खरंच की तुम्ही कोणत्याही क्षेत्रात गेलात आणि त्या क्षेत्रात जाऊन तुम्ही तुमचं वर्चस्व गाजवलं, तुम्ही सर्वोच्च पदावर जाऊन काम करताय ना, तर ते तुमचं खरं यश आहे. हे बिरदेवचं म्हणणं होतं.
अतिशय कठीण अशी परीक्षा मानली जाणारी UPSCची एक्झाम.
हा.
सगळ्यांना माहिती आहे की या एक्झाममध्ये क्वेश्चन्स विचारले जातात आणि जेव्हा ते विचारले जातात त्याचं उत्तर त्यांना एक्स्ट्रॉर्डिनरी अपेक्षित असतं, I think. आणि मग असाच बिरदेवला एक प्रश्न विचारला गेला होता सर की तुझा छंद काय आहे, हॉबीज काय आहे? तर ह्याचं उत्तर बिरदेवने सुद्धा फार एक्स्ट्रॉर्डिनरी दिलं असं म्हणजे मी ऐकून आहे, तुमच्याकडून जाणून आवडेल सर, ते उत्तर काय
नक्कीच नक्कीच नक्कीच. कसं होतं, खरं तर तुम्ही UPSCची पूर्व आणि मुख्य अशा दोन एक्झाम्स तुम्ही देता, त्याच्यानंतर तुम्ही इंटरव्ह्यूला पात्र ठरता आणि जेव्हा इंटरव्ह्यू शेड्यूल होतात तर इंटरव्ह्यूचं जे शेड्यूल असतं त्या शेड्यूलमध्ये खरं तर जे पॅनल असतं त्यामध्ये खूप अनुभवी आणि खूप मातब्बर कर्तबगार अधिकारी असतात, IAS असतात, IPS असतात, IRS असतात, खूप सारे IFS असतात. तर हे अधिकारी एक त्यांचं एक मोठं पॅनल असतं आणि घोड्याच्या नाळेप्रमाणे यू शेपमध्ये इंटरव्ह्यू होतात UPSCचे आणि त्याच्यामध्ये सेंटरला तुमचा कॅन्डिडेट बसलेला असतो आणि एका ठराविक डिस्टन्सवरून त्याला प्रश्न विचारला जातो. आणि हा एक खूप साधा प्रश्न UPSC वाले विचारतात, कारण त्यांना अपेक्षित उत्तर जे असतं ते त्याच्यातून ऑनेस्टी दिसते, प्रामाणिकपणा दिसतो. तर तुमचा आवडता छंद कुठला? आवडता छंद, तर हा छंद कुठला असा प्रश्न ज्यावेळेस बिरदेवला केला त्यावेळेस बिरदेवचं उत्तर हे खूप छान आणि मजेशीर होतं आणि मला आवडेल शिलेदारांना ते उत्तर सांगायला. तर छंद कुठला असं विचारल्यानंतर बिरदेव सर असं म्हणाले की माझा छंद ना सर, मला मेंढ्यांचं शेळ्यांचं संगोपन करायला खूप आवडतं. बघा, आणि येतच खरा प्रवास चालू झाला. मग तिथं लगेच हा छंद आजपर्यंत आम्ही ऐकला नव्हता, म्हणजे पॅनलवाल्यांनी असंच कधीच ऐकलं नव्हतं ना की अरे छंद कोण सांगतं खेळणं आहे, क्रिकेट आवडतं, मोस्टली मला चेस खेळायला आवडतं, मला कबड्डी खेळायला आवडते, मला पुस्तक रिडिंग करायला आवडतं. तर या मुलाने सांगितलं की मला मेंढ्या पाळायला आवडतात, त्यांचं संगोपन करायला आवडतं. मग ऑब्व्हियसली शिलेदारांनो, तुम्हालाही प्रश्न पडला असेल ना, कमेंट बॉक्समध्ये सांगा की त्याचं उत्तर पुढे काय असेल आणि ते खरंच आकर्षणाचा मुद्दा आहे. ऑब्व्हियसली मला सांगा, असा छंद तुम्ही जर सांगितला मला तर मी प्रश्न विचारणारच आहे तुम्हाला की का. तर सेम रिप्लाय इंटरव्ह्यू पॅनलमध्ये आला की बाबा छंद, अरे हा काय छंद तुझा आणि असा का तू असं बोलतोयस? तर त्यावर बिरदेवनं उत्तर दिलं की ज्यावेळेस मी माझ्या मेंढ्या पाळत असतो, शेळ्यांचं संगोपन करत असतो, तर त्यावेळेस शेळ्यांना माझ्या आजारी पडले वगैरे किंवा त्यांना कुठला त्रास व्हायला लागला तर माझे वडील तिथल्या लोकल डॉक्टरांना बोलवतात आणि त्यांचं औषध उपचार करतात त्यांच्यावर. तर अशा वेळेस डॉक्टरांनी, तुम्ही ऐकलं असेल बाहेर की बाबा डॉक्टर लोक सांगतात की शेळीचं दूध प्या किंवा मेंढीचं दूध प्या, शेळीचं दूध पौष्टिक असतं. तर म्हणून मला तो छंद लागला का, तर माझे वडील म्हणतात की माझ्या त्या दूध पिल्याने माझ्या मुलामध्ये तसं सक्षमता येईल आणि माझा मुलगा तेवढा स्ट्रॉंग होईल तयार. मग त्यासाठी ह्याच्या पाठीमागचं रिझन हे बिरदेवनं सांगितलं की इतर आपण जे पाळीव प्राणी पाळतो, गाय असेल, म्हैस असेल, त्या त्यांच्या तुलनेत शेळी किंवा मेंढी असा एक असा प्राणी की जो चरत असताना एका ठिकाणी चरत नाही, बरोबर? आणि आपल्याला माहिती आहे, खूप साऱ्या झाडांचा पाला ते खात असतात आणि वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांचा पाला खाल्ल्यामुळे त्यांच्यात ते न्यूट्रिशियस पौष्टिक तत्व त्यांच्या दुधामध्ये ते येतात आणि त्या दुधाची शक्ती खूप जास्त असते याच कारणामुळे आणि स्मरणशक्ती खूप चांगली वाढते असं म्हणतात. म्हणून Birdev ते त्यावेळेस छंद आवडीचा कुठला, तर हा छंद माझा असं उत्तर दिलं होतं.
ग्रेट. तर शिलेदारांनो, कसा वाटला आजचा ब्लॉग तुम्हाला? खूप छान माहिती सावंत सरांनी आपल्याला दिलेली आहे. अशीच अजून वेगवेगळ्या विषयावर आपण नक्कीच चर्चा करणार आहोत. वेगवेगळी एज्युकेशनल इन्फॉर्मेशन तुम्हाला आम्ही नक्कीच पुरवणार आहोत. पण त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि अजून अशा विविध विषयांची माहिती घेण्यासाठी स्टे ट्यून विथ अस Swarajya che Shiledar. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय भवानी.